बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
संविधान बदलणार की नाही मोदींनी स्पष्ट करावे-ॲडव्होकेट आंबेडकर. वसंतराव मगर यांच्या प्रचारार्थ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी घेतली प्रचारसभा. मोदीने पंतप्रधान झाल्यावर या देशाचे संविधान बदलणार की नाही बदलणार हे अगोदर स्पष्ट करावे. जोपर्यंत याबाबत मोदी ठोस आश्वासन देत नाही तोपर्यंत तो आपणा सर्वांना फसवतोय. मोदी असे का बोलतोय याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे यजमान प्रभाकरन यांनी दिलेली मुलाखत देशातील सर्वांच्या डोळ्यात अंजन घालणारी आहे. त्यांनी सांगितले आहे की मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्यास या देशाचे संविधान बदलण्यात येणार असून गोध्रा व मणिपूर प्रकरणात जे काही घडले ते भविष्यात मोदी सत्तेवर आल्यास देशात ते जागोजागी घडू शकते, असा आरोपही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी बोलताना केला. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव मगर यांच्या प्रचारासाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची प्रचारसभा आज 19 एप्रिलला चिखलीमध्ये पार पडली. या सभेत बोलताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पंतप्रधान मोदींसह विरोधकांवर टीका करीत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून विजयी करण्याचे आवाहन देखील नागरिकांना केले आहे. यावेळी व्यासपीठावर जिल्हाध्यक्ष निलेश जाधव, राज्य अध्यक्षा सविताताई मुंढे, बुलढाणा महिला अध्यक्षा विशाखाताई सावंत, चिखली तालुका अध्यक्ष संजय धुरंधर, शहराध्यक्ष बाळासाहेब भिसे, प्रदीप वाकोडे, अर्जुन बोर्डे, सुमेध जाधव उपस्थित होते.
मुलाखत दिल्यानंतर आणि आल्यानंतर मोदींना मिरच्या झोंबल्या. त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हटलंय की 2024ला मोदी पुन्हा पंतप्रधान झाले तर त्यांनी तीन गोष्टी सांगितल्या. एक गोष्ट म्हणजे एक मुद्दा जो सांगितला, संविधान बदलल्या जाईल. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला, जे गोध्रामध्ये घडलं मोदी मुख्यमंत्री असताना आणि मणिपूर जे घडलं पंतप्रधान असताना, हे भारताच्या जागोजागी घडल्याशिवाय राहणार नाही हे त्यांनी म्हटलंय. आणि तिसरं त्यांनी असणारं म्हटलंय की मरेल, मेला तर बायको मरेल, मेला तर भाऊ मरेल, आई मरेल, बाप मरेल. त्याच पद्धतीचं मोदीचं चाललंय. बाबासाहेब आले तरी बदलणार नाही. अरे गाढवा, तू बदलणार आहेस की नाही पहिल्यांदा याचं आश्वासन दे. सत्तेवरती तू बसणार आहेस असं तू म्हणतोयस, आणि म्हणून नरेंद्र मोदी सत्तेत बसलात तर बदलणार की न बदलणार हे आपण असणारं सांगा.